नमस्कार सर्व माता भगिनींचं आणि सर्व व्ह्युअर्सला माझ्याकडनं नमस्कार. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे की तिसऱ्या हप्त्याचे 4,500 रुपये मिळालेत का कुणाला. दुसरा यामध्ये आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये मुद्दा राहणार आहे, आता इथून पुढे फॉर्म जर भरायचा असेल तर तो कशा पद्धतीने भरायचा आहे, कुणाकडे भरायचा आहे, एकदम कमीत कमी वेळेमध्ये मी जे आहे तुम्हाला माहिती सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. बघा, पहिलं तर लक्षात ठेवा, माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत काही काही माता भगिनींना कुणाला 3000 रुपये मिळालेत तर कुणाला जे आहे एकच टप्पा मिळालेला आहे वगैरे वगैरे. जर असे वेगवेगळ्या काही म्हणजे खूप साऱ्या जे काय आहे त्यांच्या समस्या आहेत. तर जे 3000 जे आहेत, क्लिअर, हे जे 3000 रुपये जे आहेत तर हे 3000 रुपये जर कुणाला मिळाले तर याचा अर्थ त्याला जून त्या त्या व्यक्तीला जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले असं आपण गृहीत धरू शकतो, असं आपण याच्यामधनं आपल्याला दिसतं आहे. पण जर का मग त्याच्यामध्ये जर का आणखी 1500 रुपये जर ॲड केले, क्लिअर, या 1500 1500 प्लस किती झाले 3000, आणि 3000मध्ये जर मी आणखी 1500 रुपये जर ॲड केले तर ते होतील 4500 रुपये. तर 4500 रुपये आज घडीला 8 सप्टेंबरला तरी कुणाला मिळालेले नाहीत, क्लिअर. तर त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की तिसरा टप्पा सोलापूरमध्ये 14 सप्टेंबरला तारीख ठरलेली आहे. किती मी त्यामुळे सांगतो आहे की तुम्ही रेग्युलर व्हिडिओ पहा, मी अपडेट देत असतो तुम्हाला, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, क्लिअर. कोणी काही जरी सांगितलं तर इथे मी तुम्हाला एकदम ऑथेंटिक माहिती द्यायला आहे. 14 सप्टेंबर जो आहे, या 14 सप्टेंबरच्या तारखेला सोलापूरमध्ये जे आहे याचा वचनप्रती सोहळा पार पडणार आहे आणि तिथे जे आहे तिसरा टप्प्याचे जे आहे सुरुवात होणार आहे. पण मी सांगितलं की त्या 14 सप्टेंबरच्या अगोदरच 2 ते 3 दिवस अगोदर पैसे तुमच्या खात्याला यायला सुरुवात होतील, कारण याच्या अगोदरचे दोन्ही टप्पे म्हणजे पहिला पुण्याला, त्यानंतर झाला नागपूरला, तर त्या टप्पा म्हणजे जे वचनपूर्ती सोहळ्याच्या अगोदरच 2 ते 3 दिवस अगोदर पैसे येतात खात्यामध्ये. मग असंच आता 14 तारखेच्या अगोदर 11 ते 12 तारखेला तुम्हाला जे आहे अपेक्षित आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. पण आता सध्या जे आहे 4500 रुपये कुणाला आलेले नाहीत. पण आता राहिला मुद्दा की मग आम्हाला सर 3000 पण नाही मिळाले, आम्हाला सर 1500 रुपये पण नाही मिळाले, मग आम्ही काय करायचं आहे? तर यासाठी मी एक स्वतंत्र आता व्हिडिओ बनवणार आहे की कुणाला जर एकही रुपया मिळाला नसेल किंवा कुणाला 3000 पहिले मिळालेच नसतील किंवा कुणाला मिळणार आहेत वगैरे वगैरे सर्व काही असे प्रश्न आहेत, तर या प्रश्नांचा संबंधित एक मी व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यामध्ये संपूर्ण तुमच्या शंका ज्या आहेत त्या मी क्लिअर करून टाकणार आहे. डाऊट ठेवणार नाही की तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर काय करायचं आहे, काय गोष्टी तुमच्या चुकता आहेत वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी मी त्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलणार आहे. पण सध्या तरी लक्षात ठेवा, 4500 रुपये किंवा तिसऱ्या टप्प्याचे जे पैसे कुणाला मिळालेले नाहीत, आता मिळणं सुरुवात होईल. पण त्यासाठी पण मी तुम्हाला सांगायलो 11 ते 12 ही तारीख तुम्ही लक्षात ठेवा. 11 ते 12 जे आहे सप्टेंबरला पैसे मिळतील, कारण 14 सप्टेंबरला जे आहे वचनपूर्ती सोहळा आहे सोलापूरमध्ये.
एवढं तुम्ही आता याच्यात लक्षात ठेवायचं आहे. आता पटकन आपण दुसऱ्या गोष्टीबद्दलकडे जाऊयात. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला मागे मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर अपडेट दिली होती बघा, की एका व्यक्तीनं जवळपास 30 फॉर्म भरले आणि त्याच्यामधले त्यांनी पैसे पण जे आहे उचलले आणि सरकारला गंडवलं. क्लिअर? तर असे काही रती महारथी आहेत महाराष्ट्रामध्ये पण, तर अशा लोकांना जे आहे आता हालाकी सरकारने त्याच्यावर एक खूप स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलेली आहे, डायरेक्ट आता तुरुंगातच जाणार जर असं कोणी काही फ्रॉड केलं, कारण माता भगिनींचे पैसे लुटणारा व्यक्ती तर त्याला ऑब्व्हियसली तोच रस्ता योग्य आहे. क्लिअर? असं मी म्हणेल. तर याच्यामध्ये आता नवीन GR आलेला आहे. तर नवीन GRच्या बाबतीत जे आहे मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. या GRनुसार पूर्वी काय करायचे की ज्यांना कोणाला माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत फॉर्म भरायचा असेल तर ते 11 वेगवेगळे जे काही आहे प्राधिकृत व्यक्ती जे होते तर त्यांच्याकडे जाऊन ते अर्ज भरू शकत होते. इव्हन तुम्हाला हे पण म्हणजे आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतो की ऑनलाईन पद्धतीने पण अर्ज भरता येत होता, पण आज घडीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज माझी लाडकी बहीण या योजनेसाठी भरता येणार नाही. मग आता तुम्ही म्हणाल की मग सर कुठे भरायचं आहे? जर एखादी माता भगिनी जर का नवीन असेल आणि त्यासाठी जर का त्यांना जर अर्ज भरायचा असेल, क्लिअर, ज्यांनी कोणाचा अर्जाबद्दल आता इथून पुढे प्रॉब्लेम येतील ना, तर त्यासाठी सांगतोय मी, त्या माता भगिनींसाठी लक्षात ठेवा. अंगणवाडी सेविका जी आहे, अंगणवाडी सेविकाच फक्त, मी इथं मुद्दामून शब्द लिहिला आहे, फक्त अंगणवाडी सेविकेद्वारेच आता इथून पुढे ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन वगैरे पद्धती आता बंद केली, कारण की काय करलेत कोणी लोक कितकाले फॉर्म भरायलेत, तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे, या गोष्टी थांबल्या पाहिजे. त्यासाठी सरकारने जे आहे नवीन GR काढला आहे, त्यानुसार अंगणवाडी सेविका म्हणजे तुमच्या गावामध्ये जी अंगणवाडी सेविका आहे तिथे तुम्ही जा, त्यांना सांगा. क्लिअर? तुम्ही जिथे पण राहत असाल तर तिथे अंगणवाडी सेविकेची आता माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत फॉर्म भरण्यासाठी मदत घ्यायची आहे, हे तुम्ही आता इथून जाताना कमीत कमी एवढं लक्षात ठेवून जा. क्लिअर? आणि ज्या वेळेस तिसऱ्या टप्प्याचे म्हणजे पैशाची वाटप सुरुवात होईल त्यावेळेस आपल्या चॅनलला मी अपडेट देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. नवीन असताल तर परत सांगतो आहे, चॅनलला सबस्क्राईब करून जा. आणि या चॅनलवर तुम्हाला फक्त एवढ्याच योजनेच्या बाबतीत नाही, सरकारचे जे बी काही निर्णय येणार आहे इथून पुढे त्या बाबतीत एकदम प्रामाणिक आणि ॲक्युरेट माहिती तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही जरी नवीन अपडेट आली तर तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेल. Thank you so much.